नमस्कार मित्रांनो, प्रियांश प्रॉपर्टीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. परत एकदा neral स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवरती मी तुमच्यासाठी घेऊन आलो नेर neral सिटीमध्ये परत एकदा नवीन प्रोजेक्ट, ज्याचं नाव आहे कुमकुम. मित्रांनो, या प्रोजेक्टवरती तुम्हाला साडेसतरा लाखामध्ये one B H K available करत आहोत. मित्रांनो, अगदी स्मॉल प्राईजमध्ये तुम्हाला वन बी एच के आम्ही अवेलेबल करणार आहोत. तर बघून घेऊया आपण वन बी एच के फ्लॅट. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला शो करणार आहे वन बी एच के फ्लॅट. तर हे आहे आपलं लिव्हिंग रूम. अतिशय सुंदर असा आणि स्पेशियस असा लिव्हिंग रूम आहे आणि लिव्हिंग रूमच्या बाहेर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी बाल्कनी सुद्धा आहे. मित्रांनो, कमीत कमी तीन महिन्याच्या आत पजेशन तुम्हाला भेटून जाईल आणि अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे. जी प्लस सेवनचं हे स्टोरेज असलेली बिल्डिंग आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर बिल्डिंग आहे. फॉल सिलिंग तुम्ही बघू शकता, पीओपी केलेली आहे मित्रांनो. आणि हे आहे तुमचं किचन. अतिशय सुंदर किचन आहे. सेमी फर्निश केलेले किचन आहे, तुम्ही बघू शकता. स्टोरेज पण तुम्ही अतिशय सुंदर दिलेला आहे इथे. दुसरी गोष्ट आहे तुमचं हे किचन ट्रॉली, खूप सुंदर. आणि हे आहे तुमची ड्राय बाल्कनी. ड्राय बाल्कनीच्या बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे आणि किचनच्या बाजूला हे आहे वॉशरूम. तर मित्रांनो, ऑलमोस्ट रेडी झालेला हा प्रोजेक्ट आहे. अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे. हे वॉशरूम झालं, हे आहे तुमचं टॉयलेट. तर मित्रांनो, तीन महिन्याच्या आत तुम्हाला पजेशन भेटून जाईल आणि अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. जी प्लस सेव्हनचं ऑल नॅशनलाइज बँकेतून आम्ही तुम्हाला लोन करून देऊ, कारण हे रेरा प्रोजेक्ट आहे. ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होईल. टेन पर्सेंट फक्त तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे. साडे सतरा लाखामध्ये फक्त तुम्हाला हा one B H K available होईल. अतिशय सुंदर प्रोजेक्ट आहे मित्रांनो. टेन पर्सेंट फक्त तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे. एक लाख सत्तर हजार जरी तुम्ही डाऊन पेमेंट केलं तरी पण आम्ही हा फ्लॅट तुमच्या नावावर करून देऊ शकतो. मित्रांनो, जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. बाय बाय, धन्यवाद.